Good morning. कसे आहात सगळे? हसताय ना? हसायलाच पाहिजे. बघू शकताय किती छान फुल आलेलं आहे, गुलाबाचं आहे आणि कलर किती आहेत बघू शकताय. दिसतात का? पांढरट आहे, लाल आहे आणि दोन्ही अशा एकत्र शेड आहेत, म्हणजे खूप छान वाटतंय. असं एकंदरीत आलेलं आहे छान गुलाब. हे काही फुलं सुकत पण नाहीत आणि काही वाढत पण नाहीत, <laughs> तेवढीच आहेत. हे छान म्हटलं गुलाब दाखवा तुम्हाला. छान आहे ना, मस्त एकदम. बघू शकता किती छान दिसतंय लांबून. आणि हे वेगळी शेड आहे, मला आवडले छान. चला आता इकडं माझं चाललेलं आहे मस्तपैकी स्वयंपाकाचं. टन चहा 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 चाललेला आहे, ब्लॅक टी मस्तपैकी. आता हे तेल लावून ठेवलेलं आहे वांग्यांना, भरीत करणार आहे. त्याच्यात डाळ भात लावलेला आहे कुकरमध्ये. आणि इथं माझ्यासाठी पोहे तयार झालेले आहेत. <laughs> आजची सोमवारची सकाळ, मस्तपैकी पोहे आणि चहा पिणार आहे छानपैकी. बरी आता हे चहा माझं खाऊन झालं का मस्तपैकी स्वयंपाक आवरायचा. आणि इकडं मिस्टरांसाठी खिचडी केलेली आहे, बघू शकता छोटीशी मस्तपैकी खिचडी केलेली आहे. गरमच आहे, आताच करून ठेवली आणि त्यात लगेच पोहे केले त्याच कढईमध्ये. इथं चाललेलं आहे म्हणजे एकंदरीत माझ्या स्वयंपाकाचं. चला आता पोहे आणि चहा घेणार आहे मस्तपैकी. या तुम्ही ही खायला. हा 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 मस्त. बास. <laughs> हे आणि इकडं चहा, ब्लॅक टी. मी चहा ब्लॅक टीच पिते. चला या खायला. धन्यवाद.